रक्षाबंधन झालं आणि परत घरी यायची वेळ झाली, तर आज मी घरी जायला निघाले होते. So hello guys, I am Sonali and welcome to my mini vlog. Train आणि नंतर मेट्रो असा प्रवास करत मी घरी आले. पण वीकडे होता, त्यामुळे ट्रेन आणि मेट्रो दोन्हीमध्ये सुद्धा खूप गर्दी होती. ट्रेनमध्ये जागा मिळाली, पण मेट्रोमध्ये मात्र उभं राहावं लागलं. पण 5 ते 10 मिनटातच उतरायचं असतं, त्याच्यामुळे उभं राहायला पण काही वाटत नाही. घरी आले आणि पहिला चहा घेतला, कारण चहाशिवाय तर माझं माइंड फ्रेशच होत नाही. चहा घेऊन लगेच स्वयंपाकाची तयारी केली. आज मी बटाट्याची भाजी, भाकरी आणि खिचडीसुद्धा बनवणार होते. मुलींचं कसं असतं ना, माहेरी होते, तिथे आई होती, तर 2 दिवस छान आराम केला, काही काम केलं नाही. पण परत घरी आले आणि शून्यापासून काम सुरू करावं लागलं. पण असो, भाजी झाली आणि मी खिचडीसुद्धा बनवली. घरातल्या सगळ्याच भाज्या संपल्या होत्या, त्यामुळे संध्याकाळी मी मंडईमध्ये गेले आणि इतक्या फ्रेश भाज्या बघून मला असं झालं की किती घेऊ आणि किती नाही. पावसामुळे सध्या पालेभाज्यासुद्धा स्वस्त झाल्या आहेत. उन्हाळ्यात तशा महाग मिळतात, पण आता बऱ्याच स्वस्त झाल्या आहेत. बऱ्याच भाज्या घेऊन सगळं मार्केट फिरून मग नंतर बऱ्याच वेळाने मी घरी आले. So this is how I ended my day. Follow for more.